akole तालुक्यातील अनेक गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनांची अत्यंत दयनीय अवस्था समोर आली आहे. लवाळवाडी इथं पाण्याच्या टाकीसाठी साहित्य आणूनही काम सुरू झालं नाही. अनेक ठिकाणी जलजीवनची कामं प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे संथ गतीनं सुरू असून काही ठिकाणी पूर्णपणे बंद आहेत. शिंगणवाडीतील जलजीवन मिशनचं अपूर्ण व निकृष्ट काम. शिंगणवाडी गावातील जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात येणारी पाण्याची टाकी 4 महिन्यापासून अपूर्ण अवस्थेतच आहे. ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीनुसार ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं सिमेंट वापरले असून उघड्यावर ठेवलेल्या सिमेंटच्या गोण्या फुटल्या, त्यामुळे त्याचे गोटे तयार झाले आहेत. तसेच पाईपलाईनवर माती टाकून ती गाडण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते अनंत महादू घाणे आणि जलजीवन मिशनचे मुख्य अभियंता मीनाक्षी पालांडे यांच्याशी संपर्क साधून परिस्थितीची माहिती दिली. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, रामदास पिचड, सुनील पवार, कुशाबा पोकळे, निवृत्ती पोकळे, गंगा पोकळे, विठ्ठल मधे, बच्चू पोकळे यांच्या नेतृत्वाखाली जलजीवन मिशनच्या कामाची सुरुवात करण्यात आलेली आहे. या कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. संबंधित अधिकाऱ्यांची आणि ठेकेदारांची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी akole तालुक्यातील नागरिकांनी केली आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
नमस्कार, मी निवृत्ती रामा पोकळे, मुक्काम शिंगणवाडी, पोस्ट उडदवणे, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर इथला रहिवासी असून आमच्या गावामध्ये जलजीवनचं काम डिसेंबरला या टाकीचं काम झालेलं आहे. तिथून त्या कॉन्ट्रॅक्टदाराने कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी लक्ष घातलेलं नसल्याकारणाने आम्ही आज सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर आमचे समाजसेवक माननीय डॉक्टर आनंदजी घाणे साहेब ते सुद्धा या काम पाहणीसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माझी विनंती असेल की हे काम लवकरात लवकर मार्गी लावावं अशी मी शासनाकडे विनंती करतो. धन्यवाद.
आज 4 महिने झाले टाकीचं काम अपुरं आहे आणि दुसऱ्या बी वाडीला टाकी नाही, विहीर नाही अजून. तेव्हा आम्ही काय करावे? लवकर हे काम सुरू करावे. हे बोलून माझे 2 शब्द संपवतो.
आज डिसेंबर महिन्यामध्ये त्या जलजीवनच्या टाकीचं काम चालू केलं. त्या 2-3 दिवस त्या कॉन्ट्रॅक्टदाराला तिथून त्याचं काही इकडं आलाच नाही.
अजून 2 वर्षामध्ये टाकीचं काम त्याला करायचं, पण तो तिथं अजून कुठल्या प्रकारचं त्याने सुरुवात केलेली नाही. आणि इथं या आजूबाजूला घरं आहेत, तिथं लहान लहान लेकरं आहेत, ते एखादा लेकरं जर पळत पळत आला आणि त्या एवढ्या खोल खड्ड्यात जर गेला तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार? तेव्हा माझी जे कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर हे कामं मार्गी लावावे.
नमस्ते, मी समाजसेवक अनंत माधव गाणे. आज सिंगणवाडी येथे जलजीवनचे कामाची जी सायपन चालू आहे ती बघण्यासाठी ग्रामस्थ निवृत्ती पोकळे असतील, माझे मित्र कुशाबा पोकळे असतील, पाटील साहेब असतील आणि इतर ग्रामस्थ माझ्याबरोबर असलेले सहकारी मित्र परिवार. आज आम्ही सिंगणवाडीची प्रत्यक्ष वस्तुस्थिती बघितली असता सिमेंट जे आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचे वापरलं आहे. त्या सिमेंटमध्ये एकदम खडे झालेले आहेत आणि टाकीचं काम डिसेंबरमध्ये चालू आहे आणि हे प्रशासन झोपेचं सोंग घेऊन आज कोणाला पाठीशी घालतंय ठेकेदारांना माहीत नाही आहे. गेल्या 2 वर्षापासून जलजीवनचे कामं जर अकोला तालुक्यात चालू आहेत, आता पिण्याचं पाणी कधी देणार तुम्ही कधी, हा प्रश्न तर लांबच राहिला. पण होणारं काम जर निकृष्ट दर्जाचे होत असेल तर उद्या 50 वर्षामध्ये हे लोकांनी जगायचं कसं, पाणी आणायचं कुठून? यासाठी प्रशासनाने शासनाने याकडे तातडीने लक्ष द्यावं. आज या टाकीमध्ये मी स्वतः प्रत्यक्ष बघतोय, डिसेंबरमध्ये झालेली टाकी आहे, तिथे जर बांधकाम निकृष्ट दर्जाचं दिसतंय, खाली फाउंडेशन वर आणि वर उंची किती आहे माहीत नाही आहे. आता त्यांची जो प्लॅन आहे तो प्लॅन इथं कुठं लावलेला दिसत नाही आणि प्लॅन लावायची जबाबदारी ही ठेकेदाराची आणि प्रशासनाची आहे. कुठं याचा मॅप दिसत नाही, काही नाही आहे, नेमकं काम चालू कुठे आहे. आणि जे ठिकाणी यांनी जी सायपन घेतली ती ओपन वरच्या वर आहे, 3-3.5 फुटाच्या अंतरावर सायपन खाली घोटली गेली पाहिजे असं गाईडलाईन्स असताना ठेकेदारांनी कुठे त्या मोजमाप केलं नाही. हे अगोदर जे साळुंके कोणी होते आणि ते साळुंकेने जेवढं काम चांगलं करून घ्यायला पाहिजे त्याचं पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम आहे. साळुंके साहेबांचं काम हे निकृष्ट दर्जाच्या तालुक्यामध्ये झालेलं आहे. त्याच्या कामाची शासनाने दखल घेऊन त्याची खातेन्याय चौकशी करावी. हे काम का निकृष्ट दर्जाचे झाले त्याच्या काळामध्ये याचा पण शोध घेतला पाहिजे. माननीय BDO साहेब माने यांना पण आवाहन करतो, माननीय CO साहेब, इलेक्ट्रिक साहेब यांनी पण त्यांच्यावर विभागीय चौकशी लावून त्याचा प्रस्ताव सादर करून का ह्या कामांची का वाताहत झालेली आहे. आदिवासी भागामध्ये जिथं जिथं जलजीवनची कामं चालू आहेत, बिगर फाउंडेशनच्या टाक्या चालू आहेत, जिथं फाउंडेशन पण नाही आहे अशा ठिकाणी टाक्या टाकलेल्या गेल्या, त्याची सर्व जनतेतून मागणी होते. सर्वसामान्य जनता आज ओरडते, पाण्यापासून आज सर्व जनता पाण्याविना भिकारी आहे. आणि पाण्याचं आमचं पाणी तर उशाल आहे, पण प्यायची आम्हाला कोरड आहे, घशाला कोरड आहे. ह्या अशी परिस्थिती वस्तू करून ठेवली शासनाने आणि प्रशासनाने 2 वर्षामध्ये जलजीवनच्या नावाखाली फुकट पैसा वाया चालू आहे. तरी प्रशासनाने शासनाने याकडे अत्यंत गांभीर्याने लक्ष देऊन आणि या कामाची चौकशी व्हावी. माननीय मधुकरराव पिचड साहेब यांनी पण जे आपले विभागीय आयुक्त आले होते जलजीवनचे मॅडम, त्यांना पण त्यावेळेस निर्णय आणून दिलं. त्यांनी म्हटले आम्ही ते कर्मचाऱ्यांना पाठीशी अधिकाऱ्यांना घालणार नाही, पण यावर कोणतीही कारवाई झाली नाही. मॅडम, तुम्ही प्रत्यक्ष या बघा आदिवासी भागामधले हाल. आज आदिवासी भागामध्ये वाड्या वस्त्यांना पाणी नाही आणि ग्रामसेवक लोक घरी बसलेली आहेत. आठवड्यातून दोनदा येणारे ग्रामसेवक एका वेळेस उपलब्ध होत नाही. काही ठिकाणी 15-15 दिवसाला एक ग्रामसेवक व्हिजिट मारतो. ही वस्तू जर केलो आणि असं आणि जर ग्रामस्थांना जर अकोल्यात जाऊन सांगावं लागत असेल का साहेब आम्हाला पिण्याला पाणी नाही, ह्याकडे प्रशासनाने बघावं आणि त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे हे करून कारवाई करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करा. अशा कर्मचाऱ्यांना जर जनतेचे हालहाल अपेष्टा करत असतील आणि जनता वारवर सोडून आपला फक्त पगार मिळत असेल म्हणून काम करत असतील, त्या कर्मचाऱ्यांवर निर्बंध आणलेच पाहिजे. ही मी ते शासनाला आणि प्रशासनाला विनंती करून थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.